परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठरा जानेवारी. कर्मे भगवंतांना अर्पण करावीत. साधक सद्गुरूंच्या उपदेशानुसार साधना करत असतो. साधनेचे तास दोन तास सोडले तर बाकी सर्व वेळ तो कोणत्या ना कोणत्या इतर कर्मांमध्ये व्यस्त असतो. भगवंतांनीही नियतम कुरु कर्मत्वम, तू वाट्याला आलेली कर्तव्यात्मक कर्मे कर असा उपदेश केलेला आहे. साधकाची अडचण अशी की नियत कर्मे यथान्याय करत असताना आपण या कर्मजंजाळात फार अडकून पडत आहोत, यातून सुटायचे कसे असा प्रश्न त्याला वारंवार पडतो. वस्तुतः कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी आपल्याकडून घडणारी सर्व कर्मे भगवंतांना अर्पण होणे आवश्यक आहे. आपली कर्मे वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय अशा वेगवेगळ्या पातळीवर घडत असतात. ही कर्मे भगवंतांना अर्पण झाली नाहीत तर इंद्रियांना अर्पण होतात. म्हणजेच कर्मे इंद्रियांकरिता, मनाकरता, बुद्धीकरता म्हणजेच विषयांकरता होतात. देहमनबुद्धीचे भाव सर्व काळी एकसारखे नसतात. जे कर्म केल्यामुळे आज इंद्रियांना सुख वाटेल ते सुख उद्या त्या कर्मांमुळे मिळेलच असे नाही. आपल्याला प्रत्येक कर्मापासून सुख मिळावे असे वाटते. दुःख झाले तर आपण उद्विग्न होतो, ते कर्म नकोसे वाटते. परमार्थ करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा कोणत्याही कर्मामुळे दुःख व्हायला लागले तर कदाचित त्याचा परमार्थाचा विचारच बाजूला पडण्याची शक्यता असते. म्हणून त्यानेही नेहमी सावधच असावे. एखादे कर्म हातून घडत असताना अथवा कर्म पूर्ण झाल्यानंतर जेव्हा इंद्रिये सुख किंवा दुःख अनुभवतात तेव्हा आत्मस्थ होऊन राहण्याचा अभ्यास करावा. लाभ अलाभ, जय पराजय, सुख दुःख इत्यादी सर्व गोष्टी समान मानून अंतर्मुख राहावे आणि आत्म्याकडे लक्ष देऊन कर्मे करण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे ती कर्मे केवळ विषयपूर्तीच्या उद्देशाने केली जाणार नाहीत, इंद्रियांना अर्पण होणार नाहीत.
यालाच फलाशा टाकणे असे म्हणतात. अशा रीतीने फलाशा टाकून तसेच कर्तृत्वाचा अहंकार टाकून जर कर्मे घडली तर ती भगवंतांना सहजच अर्पण होतात. आपली जर कल्पना असेल की केलेल्या कर्मांचे गाठोडे करून ते ज्ञानेश्वर महाराज किंवा पांडुरंगांच्या चरणांवर वाहिले म्हणजे कर्मे भगवंतांना अर्पण होतील, तर तसे होऊ शकत नाही. ज्यावेळी कर्मे घडतात त्याचवेळी आत्मस्वरूपाचे स्मरण असेल तसेच विषयांचे विस्मरण असेल तरच ती कर्मे खऱ्या अर्थाने भगवंतांना अर्पण होतात. प्रत्येक कर्म करताना हे कर्म मी आत्मदर्शन प्राप्त करून घेण्यासाठी करत आहे असा भाव असावा. आपल्याकडून होणारी घरातील, ऑफिसमधील, साधनेतील सर्व कर्मे सद्गुरू करवून घेत आहेत, तेच आपल्या सर्व कर्मांना प्रेरणा देतात असे मानावे. सद्गुरू असती हृदयात, सत्शिष्या ते जागवित. आपल्या अंतःकरणातील शुद्ध स्फुरण हेच सद्गुरूंचे स्वरूप आहे असे आपण पक्के समजावे. म्हणजे तेच आपल्याकडून सर्व कर्मे करवून घेतात हा भाव सहजच जागृत राहतो आणि कर्मे विनासायास परमेश्वराला अर्पण होतात. कर्मे भगवंतांपर्यंत पोहोचली की नाहीत हे कसे समजेल? आपल्याला त्या कर्मातून शांती, समाधान, तृप्ती मिळायला सुरुवात झाली, मनाविरुद्ध घटना घडूनही आपली शांती बाधित होत नाही, चित्त समाहित राहते, याचाच अर्थ कर्मे भगवंतांना अर्पण होत आहेत. कर्मे हा जीवनाचा अविभाज्य भाग असल्याने आपण सातत्याने भगवंत सांगतात त्या पद्धतीने कर्मे करण्याचा अभ्यास करूयात आणि शाश्वत शांती समाधान प्राप्त करून घेऊयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.